मी आलो आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी येथे. बघू शकता, येथे खूप छान असा बाल आनंद बाजार भरला आहे. चला तर आपण पहिल्यांदा भाजी मंडई पाहू. मोठ्या माणसाप्रमाणे लहान मुलं सुद्धा मार्केटिंग करत आहेत. खरेदी करण्यासाठी गाववाले सुद्धा आले आहेत व विद्यार्थ्यांचे पालक सुद्धा शॉपिंग करत आहेत, मुलांना प्रोत्साहन देत आहेत. हा आहे बाजारातील स्टेशनरी विभाग. येथे बॅटरी तसेच महिलांसाठी जे क्लिपा वगैरे सगळे घेऊन आले आहेत. तसेच हा फूड स्टॉल लागलेला आहे. येथे मुलांनी खाऊचे पदार्थ घेऊन आलेले आहेत. काही मुलं खात पण आहेत घेऊन, काही सेलिंग करत आहेत. खूप भारी मजा येत आहे पाहण्यात. मुलांनी इडली, सांबर, चटणी, मंचुरियन, पॉपकॉर्न, शंकरपाळ्या असे घटक आणलेले आहेत. खूप कमी किमतीमध्ये खाण्याचे पदार्थ इथे आहेत. पोटभर खा, कमी किमतीमध्ये खा. तसेच इथं पाणीपुरी पण आहे, कोल्ड कॉफी आहे. आता खाऊन झाले, आता मजेदार खेळ पाहूयात. चला जाणून घेऊयात खेळ मजेदार.
काय खेळ आहे हा दीदी?
त्या सुईने त्या पाक्या पाक्यांमध्ये त्या सुईमध्ये पाकी घालवायची. ह्याला टाळचून करतात, मधल्या मध्ये घालवायची आणि जेवढ्या पाक्या येतील तेवढ्या चॉकलेट आणि एक पण नाही आली तरी माझ्याकडून एक फ्री चॉकलेट आणि पाच रुपयांमध्ये तुम्हाला पाच.
अशा ॲक्टिव्हिटीमुळे मुलांना लहानपणापासून मार्केटिंग, बिझनेस हे समजायला लागते व त्याचे स्किल डेव्हलप होते. आनंद बाजारामुळे मुलांना मार्केटिंग कसं करायचं, घ्या घेवाण देवाण पैशाचे, हे सगळं समजून गेले.